नमस्कार मंडळी, jai kajal निर्मित smrutigandha प्रकाशित सादर करीत आहोत महाराष्ट्राने पाहिलेले गंधर्व आणि त्यांचा सांगीतिक आलेख सादर करणारी आगळीवेगळी मालिका गंधर्वगान.
पंचतुंड नररुंड मालधर, पंचतुंड नररुंड मालधर, पार्वतीश आदिनमितो, पार्वतीश आदिनमितो. विघ्नवर्गनग भग्न कराया, विघ्नवर्गनग भग्न कराया, विघ्नेश्वर गणपती मगतो, विघ्नेश्वर गणपती मगतो. पंचतुंड नररुंड मालधर, पंचतुंड नररुंड मालधर. कालिदास कविराज रचित हे, कालिदास कविराज रचित हे, गानी शाकुंतल रचितो, गानी शाकुंतल रचितो. जाणूनिया अवसान न सोनी, जाणूनिया अवसान न सोनी, महत्कृत्य भरशिरी घेतो, महत्कृत्य भरशिरी घेतो. पंचतुंड नररुंड मालधर, पंचतुंड नररुंड मालधर. ईश्वराचा लेश मिळे जरी, ईश्वराचा आ आ ईश्वराचा लेश मिळे जरी, ईश्वराचा लेश मिळे जरी, ईश्वराचा आ आ ईश्वराचा लेश मिळे जरी, ईश्वराचा लेश मिळे जरी, मूढ यत्न शेवटी जातो, मूढ यत्न शेवटी जातो. या न्याये बलवत कवी निज वाक पुष्पी रसिकार्चन करीतो. या न्याये बलवत कवी निज वाक पुष्पी रसिकार्चन करीतो. पंचतुंड नररुंड मालधर, पंचतुंड नररुंड मालधर, पार्वतीश आदि नमितो. विघ्नवर्गनग भग्न कराया, विघ्नेश्वर गणपती मगतो. पंचतुंड नररुंड मालधर, पंचतुंड नररुंड मालधर, पंचतुंड नररुंड मालधर.
वा वा, क्या बात है आनंद दादा. मंडळी, तीस ऑक्टोबर अठराशे ऐंशी या दिवशी अण्णासाहेब किर्लोस्करांच्या संगीत शाकुंतलचा पडदा उघडला आणि पंचतोंडनी त्या नाटकाची सुरुवात झाली. आणि मला असं वाटतं आनंददादा, तो एक छोटासा किस्सा आहे की पडदा उघडणाऱ्याला खूप घाई झाली होती, म्हणून जी नांदी खरी पडद्याच्या मागे व्हायची ती पडद्याच्या पुढे आली.
हम्म.
आणि मी असं आजही सांगायला मला खूप छान वाटतं की आज एकशे चाळीस वर्षानंतर सुद्धा ही नांदी ऐकल्यानंतर इतकंच भारावून जायला होतं.
पुढे आले.
म्हणजे आपण नांदी ऐकल्यानंतर खरं हे असं वृक्ष बोलणं अजिबात योग्य वाटत नाही, पण आपल्याला मालिका पुढे न्यायचे. मंडळी, तुमच्यासमोर आम्ही महाराष्ट्राने पाहिलेले गंधर्व, महाराष्ट्रांनी ज्यांच्या संगीताचा अपूर्व आणि असीम आस्वाद घेतला अशा गंधर्वांच्या गायकी संबंधात ही एक मालिका तुमच्या पुढे घेऊन आलोय. मला वाटतं आनंददादा, तू आधी आपण या मालिकेत काय करणार आहोत हे थोडंसं सांग आणि त्याच्यानंतर मी गंधर्वांची जी परंपरा झाली त्याच्याबद्दल थोडासा बोलेन.
अ, गंधर्व परंपरा ही महाराष्ट्राची खूप एक महत्त्वाची परंपरा आहे आणि नाट्यसंगीताची परंपरा. अ, तर गंधर्व गायकी असं जे आपण म्हणतो, म्हणजे बालगंधर्वांनी जी संगीत रंगभूमीवर गायकी आणली, अ, स्वतःची गायकी बनवली आणि ती अजूनही आपण ऐकतो, त्यांनी भारावून जातो. तर ती जी गायकी आहे तर त्याच्याविषयी थोडंसं बोलावं आणि गावं असा असा हा सिंपल उद्देश आहे. अ, कसं आहे की बालगंधर्व त्यांचा जो काळ होता तो सोनेरी काळ होता आणि बालगंधर्व जे इतके इतकी दशकं, जवळजवळ आज शंभर सव्वाशे वर्ष झाली तरी बालगंधर्वांची जादू ही काही कमी होत नाही.
खरंय.
आणि पु ल एकदा म्हणाले होते की बालगंधर्वांचा अभिनय तर चांगला होताच, गाणं पण चांगलं, गाणंही चांगलं होतंच, म्हणजे अभिनय आणि गाणं हे दोन्ही इक्वली चांगलं होतं.
हम्म. हम्म.
परंतु आता कसं झालंय की सव्वाशे वर्षापूर्वीचा काळ आणि आत्ताचा काळ बघितला तर रंगभूमी किंवा त्याचे विषय किंवा पुरुषांनी स्त्री भूमिका करणं हे हे सगळे कॉन्टेक्स्ट थोडेसे आत्ताच्या काळात बदललेले आहेत.
हम्म. हम्म. बरोबर. बदललेले आहेत. खरंय.
परंतु तरीसुद्धा बालगंधर्व आज आपल्याला इतके का भावतात तर ते त्यांच्या गायकीमुळे.
खरंय.
आणि पु ल तेच म्हणाले होते की बालगंधर्व आजच्या तरुण गायक गायकांना असं का वाटतं की आपली एकतरी जागा बालगंधर्वांसारखी यावी.
वा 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 वा. हं.
आणि बालगंधर्व म्हटलं की आपण भारावून जे जातो तर त्याच्यात त्यांची गायकी हे एक मेन वैशिष्ट्य आहे.
हं.
आणि आपण बालगंधर्वांची गाणी गातो, ऐकतो, पण त्याचं थोडंसं जरा त्याच्याकडे थोडं बारकाईने बघितलं तर त्याच्यात काय आपल्याला सौंदर्य दिसतं, काय पॅटर्न्स दिसतात.
हं. वा.
आणि आपण म्हणजे ढोबळमानाने हे नेहमीच म्हणतो की त्यांनी गायकी निर्माण केली, तर त्याच्यात एक थोडंसं अभ्यासकाच्या दृष्टीने बघितलं तर काय आपल्याला त्याच्यात सौंदर्य अजून दिसतं, तर याविषयी थोडंसं बोलावं असं असं मला वाटलं.
हं. हं. हं.
अर्थात या बाबतीत आधीही खूप बोललं गेलेलं आहे. बऱ्याच वर्षांपूर्वी दीपा कार्लेकर यांनी गंधर्व गायकीचं खूप चांगलं ॲनालिसिस केलेलं होतं.
हं. वा वा.
त्याचे ते त्या कार्यक्रम करायच्या त्याचं त्याचे आणि मला वाटतं रेकॉर्डिंग्स पण त्याची अवेलेबल आहेत.
आहे.
नंतर महाराष्ट्र टाइम्सनी बालगंधर्वांवर एक खूप चांगला विशेषांक काढला होता जन्मशताब्दीनिमित्त.
खूप छान शताब्दी निमित्त अंक. बरोबर बरोबर.
पु ल आणि वसंतराव हे बालगंधर्वांच्याबद्दल भरभरून बोललेले आहेत, त्याची रेकॉर्डिंग्ज अवेलेबल आहेत.
बरोबर.
तर त्यामुळे त्यामुळे बालगंधर्वांविषयी खूप बोललं गेलेलं आहे, लिहिलं गेलेलं आहे किंवा डेमॉन्स्ट्रेटही केलं गेलेलं आहे.
बरोबर आहे.
पण परत मी पुलंचाच एक दाखला देतो की त्यांनी एका त्यांच्या भाषणात असं म्हणलं होतं का वसंतरावांच्या बरोबर त्यांची जी मुलाखत घेतली होती की गंधर्व हा विषय असा आहे की जो कितीही बोललं तरी संपतच नाही.
वा.
आणि त्यांच्या गायकीबद्दल आपण म्हणतो की त्यांचा काय आकार चांगला होता, लईबरोबर खेळत गात होते वगैरे वगैरे.
हं. हं.
पण हे सगळं करून झाल्यानंतर जेव्हा आपण गंधर्वांचं गाणं ऐकतो तेव्हा असं आपल्याला नेहमी जाणवत राहतं की हे ह्या सगळ्या तांत्रिक बाबी झाल्या, पण त्याच्याहून पुढचं काहीतरी गंधर्वांच्या गाण्यात आहे.
वा. खरंय.
तर त्याच्यामुळे आपण किती विश्लेषण केलं तरीसुद्धा गंधर्वांच्या गायकीत अजून काहीतरी आहे आणि आपण जे स्वरसिद्धी म्हणत असतो तर ते बहुतेक हेच असावं.
खरं. हं, हं.
तर त्यामुळे आपल्याला काय पूर्ण त्या गायकीबद्दल आपण आपल्याला कळली आहे असं काही आपण म्हणू शकत नाही.
हां. खरं.
पण आपण त्या गायकीचे अभ्यासक आहोत.
हम्म.
तर या दृष्टीने काहीतरी पुढे मांडायचा हा प्रयत्न आहे.
वा मंडळी, गंधर्व ही काही उपाधी नाही किंवा गंधर्व ही काही पदवी नाही किंवा गंधर्व पद मिळवण्याची काही अशी फॉर्मल सिस्टीम नाहीये की आपण एखादी जशी पदवी घेतो तशी. गंधर्व पद मिळणं किंवा गंधर्वपणा तुमच्यामध्ये येणं याच्यासाठी महाराष्ट्रातल्या रसिक जनतेने तुमच्यावर अपरंपार प्रेम करण्याची गरज आहे.
वा,
आणि हे प्रेम असं कोणी सांगून, शिकवून किंवा आग्रह करून आपल्याला करता येत नाही. मी अशा असे अनेक गंधर्व झाले, मी त्याच्यापैकी काही जणांची नावं घेतो. उस्ताद रहिमत खान साहेब ज्यांना भूगंधर्व रसिकांनी म्हटलं, त्याच्यानंतर पंडित भास्करबुवा बखले ज्यांना देवगंधर्व असं रसिकांनी म्हटलं, त्याच्यानंतर नारायण श्रीपाद राजहंस म्हणजे आपले सगळ्यांचे लाडके बालगंधर्व, त्यांच्यानंतर सौदागर गोरे म्हणजे छोटा गंधर्व, त्यानंतर शास्त्रीय संगीतातलं अत्यंत दिग्गज नाव म्हणजे पंडित रामभाऊ कुंदगोळकर म्हणजेच आपले सवाई गंधर्व, आणि त्याच्यानंतर आपल्या सर्वांचे लाडके शिवपुत्र कोमकली, पंडित शिवपुत्र कोमकली म्हणजे कुमार गंधर्व. आणि अशी किती नावं घेऊ, सुरेश हळदणकरांना सुद्धा महाराष्ट्राच्या जनतेने महाराष्ट्र गंधर्व असं म्हटलं. आणि मला सांगायला अत्यंत आनंद होतो की मी त्या पिढीचा एक साधक आहे म्हणा, रसिक आहे म्हणा, वादक आहे म्हणा, की आज आपल्या शेजारी बसले ज्यांना वयाच्या दहाव्या वर्षी समस्त महाराष्ट्राच्या जनतेने आनंद गंधर्व अशी, म्हणजे मी उपाधी दिली असं परत म्हणणार नाही, तुझ्यावर खूप प्रेम केलं,
प्रेम केलं. मी सुद्धा त्याच भावनेने त्याच्याकडे बघतो. म्हणजे आत्ता तुझी सगळी दिग्गज नावं घेतलीस ते ते ती सगळी अशी व्यक्तिमत्व आहेत की जी अनेक शतकातून एकदाच निर्माण होतात आणि मी काय तेवढा मोठा स्वतःला समजत नाही.
हम्म. हम्म. वा.
जरी आनंद गंधर्व मला म्हणत असले तरी आपण ते असं म्हणूया की गंधर्व गायकीचा एक अभ्यासक किंवा गंधर्व परंपरेविषयी अतिशय आस्था असलेला आणि प्रेम असलेला एक गायक या दृष्टिकोनातनं मी ते आनंद गंधर्व हे नाव घेतो.
हम्म. हम्म. वा. हम्म. खरंय,
आणि म्हणूनच मी मगाशी म्हणलं की मला ती गंधर्व गायकी कळली असं सांगायचा हा उद्देशच नाही आहे, पण जे काय आपल्याला चांगलं दिसतं ते लोकांसमोर मांडावं इतकंच.
अगदी बरोबर मांडायचं. मला असं आनंदाचा नम आनंदाचा नम्रपणा नेहमी असं वाटतं की तो त्या परंपरेतला असून स्वतःला त्या पंक्तीतला म्हणत नाही. म्हणजे तो असं नेहमी म्हणतो की मी या गंधर्व गायकीचा मी साधक आहे, मी या गंधर्व गायकीची उपासना करतो, असं कायम आनंददा म्हणत आलाय. आनंददा, मला असं वाटतं की शास्त्रीय संगीतातला एक प्रचंड मोठा राग किंवा ढाण्या वाघ म्हणू तो म्हणजे राग यमन. आणि ह्या यमनातनं बालगंधर्वांनी आपल्याला दिलेलं अप्रतिम पद, म्हणजे मी हे सगळं का सांगतो तुम्हाला मंडळी, की आपण या मालिकेत काय सादर करतो याचा आता ट्रेलर तुम्हाला मी देतो की आपण कशा पद्धतीने गंधर्व गायकी थोडीशी विशद करून दाखवू, थोडीशी सोपी करून दाखवू. असे काही पैलू आहेत जे पैलू पटकन कदाचित लक्षात येणार नाहीत, परंतु सांगितल्यानंतर तुम्हालाच ते ऐकताना असं वाटेल की अरे हो, हे आपण ऐकलं नव्हतं, हे ऐकून खूप छान वाटतंय. तर त्या मी परत यमनावर येतो की त्या ढाण्या वाघात गंधर्वांनी अतिशय दिग्गज असं पद दिलं ते म्हणजे नाथा माझा. कारण आपल्या मालिकेचा हा पहिला भाग आहे आणि आपण नाथा माझाने जर हे पद घेतलं नाही तर ते योग्य ठरणार नाही.
हं, हं.
तर मला असं वाटतं आनंददादा की ह्या ढाण्या वाघाचा जो जंगलात असा राजासारखा फिरत असतो त्याला जर उद्या दिवाणखान्यात आणून ठेवायची काही जर वेळ आपल्यावर आली तर त्याच्यावर किती प्रेम करायला लागेल, त्याला किती गोंजारायला लागेल, हे गंधर्वांनी नाथा माझा म्हणताना अगदी पुरेपूर सांगितलेलं आहे. तर मला असं वाटतं की आपण ह्या मालिकेच्या आत्ता ह्या पहिल्या भागामध्ये नाथा माझावर थोडंसं चर्चा करूया.
खरं आहे.
तू नाथा माझाबद्दल त्यांचा आकार, गंधर्व ठेका, त्यांची लयीची पद्धत, त्यांचं शब्दानुरूप जाणारं थोडंसं लालित्य आणि हे सगळं होताना सुद्धा त्यांनी सांभाळलेला तो शास्त्रीय संगीताचा बाज, ह्याच्यावर मला वाटतं तू थोडंसं बोल आणि आपण नाथा माझानी हा भाग संपवू शकतो.
जरूर, जरूर. त्याचं कसं आहे की बालगंधर्वांची जी गायकी आहे तर त्याची आपण एक ढोबळमानाने जर दोन तीन प्रमुख मुद्दे जर सांगायचे झाले तर त्याच्यात शास्त्र आहे, त्याच्यात नाट्य आहे आणि त्याच्यात भावपूर्णता आहे, असं मला नेहमी वाटतं.
वा, हम्म, क्या बात है.
शास्त्र आहे म्हणजे काय की त्याच्यात जो राग चालू आहे तर त्याचा डौल सांभाळलेला आहे.
हम्म, वा,
म्हणजे फक्त ते नाट्यसंगीत आहे म्हणून रागाकडे काही दुर्लक्ष केलं आहे असं कधी होत नाही. नंतर त्याच्यात लयीचा पक्केपणा आहे. म्हणजे या सगळ्या विषयांवर आपण नंतर नंतरच्या एपिसोड्समध्ये खूप विस्ताराने बोलणार आहोत, पण जस्ट जर आपण म्हणजे संक्षिप्त संक्षिप्त स्वरूपात सांगायचं झालं तर सूर आणि लय हे शास्त्रीय संगीताचे किंवा कुठल्याही प्रकारच्या संगीताचे दोन मेन भाग आहेत.
हम्म, ट्रेलर ट्रेलर आहे आपला हा.
तर ते दोन्ही बालगंधर्वांच्या गाण्यात खूप प्रकर्षाने जाणवतात की लयीशी खेळत जे गाणं आहे ते खूप एक मोठं वैशिष्ट्य मानलं जातं त्यांचं.
हम्म, बरोबर.
त्याच्यानंतर ते जरी कुठल्या तरी रागावर बेस्ड गाणं असेल तरीसुद्धा बालगंधर्वांनी हे नेहमी एक पाळलं की आपल्याला रंगभूमीवर ते गाणं सादर करायचं, एवढंच नव्हे तर स्त्री भूमिकेत ते गाणं सादर करायचं.
हम्म, हम्म, वा,
तर त्याच्यामुळे एखाद्या शास्त्रीय गायकाने मैफिलीत बसून यमन म्हणणं आणि रंगभूमीवर रुक्मिणीनी नाथा हा माझा हे गाणं म्हणणं, तर ह्याच्यातला जो फरक आहे, याच्यात जे लालित्य यायला पाहिजे तर ते बालगंधर्वांनी आणलं.
हम्म, वा, हम्म.
त्याच्याचबरोबर
मला वाटतं आनंद, तू आत्ता हा जो मुद्दा म्हटलायस हा पटकन थोडासा गाऊन दाखव ना की एखाद्या शास्त्रीय संगीताने यमन म्हणताना त्याचा गायक म्हणून अप्रोच कसा असेल आणि मग बालगंधर्वांनी जेव्हा रुक्मिणी म्हणून नाथा माझा म्हटलं तेव्हा त्यांनी त्याच्यात कसं लालित्य आणलं, हा एक पटकन आपण डेमो घेऊया ना.
जरूर जरूर म्हणजे आता जर मैफलीत सादरीकरण चालत असेल तर तो रे द न न ना द ना
वा वा
आ रे द न न.
वा.
आता हा जो एक उस्तादी आपण बाज म्हणू किंवा शास्त्रीय संगीताचा बाज म्हणू, तर स्वर लगाव, तर तो मैफलीत चांगला वाटतो, पण रुक्मिणीने अशा प्रकारे नाथा म्हणलेलं चांगलं नाही वाटणार.
हम्म, हम्म. स्वर लगाव हा. बरोबर. नाही, कृष्ण पळून जाईल मग तो.
तर <laughs> तर बालगंधर्वांचा एक तर आकार हा म्हणत चांगला होताच. म्हणजे भास्कर बुवा त्यांना म्हणायचे की तुला परमेश्वराने आकार वरचा षड्ज हा आंदण म्हणून दिलेला आहे, इतका तो त्यांचा सुरेल आकार आणि वरचा षड्ज.
हम्म. वा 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 वा, क्या बात है, क्या बात. वा वा.
तर आणि शिवाय त्यांची प्रतिभा, याच्यामुळे तोच यमन <clears throat> आ आ
हम्म. हम्म. वा वा
आ
वा वा
आ आ अशा प्रकारे.
वा, क्या बात है.
पण यात एक प्रमुख महत्वाची गोष्ट आहे की त्याचा यमनपणा कमी झालेला नाही आहे.
आहा, क्या बात है, यमनपणा.
हां, तर त्यामुळे तो वाघाचा वाघच राहिलाय तुझ्या भाषेत सांगायचं तर, पण तो प्रेमळ वाघ झालाय असं आपण म्हणूया.
वा वा. हम्म, हम्म, हो हो. वा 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 वा,
किंवा आता तानेचं जर आपण उदाहरण घेतलं तर आ आ ही मैफलीत चांगली वाटेल, पण ही नाथा माझा म्हणताना परत चांगली नाही वाटणार.
क्या बात है. हम्म.
तीच तीच तान बालगंधर्वांनी आ
वा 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 वा
अशा रीतीने थोडंसं त्याचं प्रेझेंटेशन बदलून सादर केली.
वा वा.
तर ही सगळी वैशिष्ट्य मी म्हटलं तसं हे याच्याबद्दल आपण डिटेलमध्ये नंतर बोलूया. अजून एक लयीचा पक्केपणा आपण जो म्हणतो, तर नाथा माझाची जर तुम्ही रेकॉर्ड ऐकलीत तर त्याच्यात एक विशेष तऱ्हेने जाणवतं की ज्या मात्रेपासून ते पद चालू आहे तर त्याच्या आधी तान संपले आणि मग एक पॉज घेऊन ते नाथा माझा चालू झाले.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर अशा प्रकारे एक टिपिकल पद्धतीत ते गाणं म्हणलं जात नाही.
वा.
जिथे तान संपते, जिथे आलाप संपतो, तिथनं सिमलेसली ते गाणं चालू होतं. म्हणजे एक जस्ट एक्झाम्पल, <clears throat> नाथ हा माझा मो आ नाथ हा माझा मो नाथ हा आ आ नाथ हा माझा मो तर हे जे अ, तान किंवा आलाप घेणं, त्याच्यातनंच अ, ते पद चालू होणं, तर ह्याच्यात लयींचा खूप एक सूक्ष्म हिशोब अ, होता.
हम्म. वा,
पण अ, तो म्हणजे बालगंधर्वांनी तो हिशोब करायचा म्हणून तसं नाही म्हणलं, पण ते त्यांनी त्यांच्याकडनं ते तसं घडलं इतकी म्हणून ते गंधर्व होते.
केलं. हा, मला असं वाटतं आनंददादा की एखादी चाल असते की आता आपण एखाद्यांना गाणं शिकवायचं म्हटलं तर आपण ते प-, व्यवस्थित पद्धतीने गाणं लिहू शकतो, त्याला नोटेशन पद्धतीत लिहू शकतो. तर ह्या चालीचं गाणं कसं करावं हे गंधर्वांनी केलं.
वा,
म्हणजे ही नुसती चाल म्हणायची नाही, तू म्हटला त्याप्रमाणे की त्या बिंदूपर्यंत यायचं, तान संपवायची आणि गाणं सुरू करायचं, असं न करता त्यातलं लालित्य सांभाळा. नाथ शब्दाची ब्युटी बघा, हा शब्दाची ब्युटी बघा, माझा शब्दाची ब्युटी बघा, असं करून त्यांनी ते गाण्यात त्याचं रूपांतर केलं. तर मला असं वाटतं की मंडळी की आपण आता, अ, पहिल्या भागाच्या शेवटाकडे येताना, अ, हेच गाणं व्यवस्थित आनंददादाकडनं ऐकूया.
अगदी खरं.
तुम्ही, अ, तुम्हाला ही मालिका कशी वाटते आम्हाला सांगा. आमचा आत्ताचा हा प्रयत्न पहिला कसा वाटतोय सांगा. आम्हाला पूर्ण माहिती आहे की आम्ही जवळपास आकाशाला गवसणी घालण्याचा हा ध्येय घेतलेला आहे, पण जे काही ध्येय आहे ते अत्यंत प्रामाणिक आहे. त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये कुठच्याही प्रकारचं आमच्याकडे बघा आम्हाला किती कळलं असा भाव अजिबात नाहीये.
आणि अजून एक सांगतो की अ, गंधर्वांच्या गाण्याचं विश्लेषण करणं करणं त्यांच्यात काय चांगलं होतं हे सांगणं आणि स्वतः गाताना ते सगळं आपण पाळतो की नाही, हे ह्या दोन थोड्याशा परत जरा ट्रिकी गोष्टी आहेत.
हम्म. हां. हम्म. वेगळ्या गोष्टी. बरोबर, बरोबर, बरोबर.
तर त्याच्यामुळे जे आम्ही सादर करतोय तेच गंधर्वांचं गाणं असं नाही आहे.
असं नाहीये.
गंधर्वांचं गाणं खूप महान आहे त्याच्यापेक्षा, पण ह्या या दृष्टीने तुम्ही त्यांचे गा त्यांचं गाणं परत एकदा ऐका असं म्हणेन.
मला वाटतं ऐका, आणि मला असं वाटतं की गदिमा म्हणले तसं ज्योतीने तेजाची आरती, तसं आमचं आहे. आम्ही आपली छोट्याशा हातात ज्योती घेऊन या सगळ्या सूर्यांची आराधना करतोय. आणि मंडळी, ही मालिका सादर करताना आपल्याबरोबर आपल्याला अतिशय उत्तम वादक कलाकार लाभलेले आहेत. आपल्याबरोबर आहेत ऑर्गनवर नटश्रेष्ठ गणपतराव बोडस यांचे पणतू आणि अतिशय उत्तम ऑर्गन वादक श्री rahul gole, आणि ज्यांचे आजोबा मास्टर शांताराम कामत, ज्यांनी जे गंधर्वांचे समकालीन होते आणि ज्यांनी गंधर्वांच्या काळात स्त्रीभूमिका केल्या होत्या, आणि ज्यांचे वडील पंडित चंद्रकांत कामत हे अतिशय बुजुर्ग तबला वादक आणि ज्यांना स्वतःला पंडित भारतरत्न पंडित भीमसेन जोशी यांच्याबरोबर अठरा वर्ष तबला संगत करण्याची संधी मिळाली, असे अत्यंत अं, माझ्या लाडकाच आहे, म्हणजे मी त्याला भरतदादाच म्हणतो, त्यामुळे bharat kamat. तर मंडळी, याच्या पुढच्या भागांमध्ये, ह्या भागामध्ये जी आपण चर्चा केली, आपण बालगंधर्वांचे जे आत्ता गायकीचे काही विशेष गुण म्हटले त्याच्याविषयी थोडी विस्तृत चर्चा करू, आणि बालगंधर्वांवर कोणाकोणाच्या गायकांचा प्रभाव होता, त्यांचा गुरूंचं त्यांच्या आयुष्यात काय स्थान होतं ह्याच्यावरही आपण चर्चा करू. शिवाय बालगंधर्वांचा कोणाकोणाच्या गायकींवर प्रभाव होता ह्या गायक ह्या मुद्द्यांवर पण आपण चर्चा करू. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोन हजार अकरा साली प्रदर्शित झालेला बालगंधर्व चित्रपट, ज्यांनी असं आपल्याला म्हणता येईल की मराठी नाट्यसंगीत खऱ्या अर्थाने तरुणाईपर्यंत पोहोचवलं, त्यांच्या आयपॅडमध्ये, त्यांच्या आयपॉडमध्ये हे संगीत आलं. तर ह्या चित्रपटाच्या संगीत प्रक्रियेबद्दल सुद्धा आपण ह्या मालिकेमध्ये चर्चा करणार आहोत. आणि ह्या चित्रपटासंबंधी तुम्हा सगळ्यांना एक छान सरप्राईज आहे.
जे सरप्राईज मी आत्ता सांगत नाही. आनंददादा नाथा माझा सादर करेल आणि लवकरच भेटू दुसऱ्या भागामध्ये. धन्यवाद.
नाथ हा माझा मोहेखला, नाथ हा माझा मोहेखला, शिशुपाला भारी झाला, वीर रुक्मी शिशु सम आणला, नाथ हा माझा मोहेखला. नाथ हा माझा आ आ आ नाथ हा माझा मोहेखला, नाथ हा माझा आ आ आ नाथ हा माझा मोहेखला, नाथ हा माझा मोहे आ नाथ हा माझा मोहेखला. वीरा लोळवी मग धरुनी वीरा लोळवी मग हळू धरुनी वीरा लोळवी मग हळू धरुनी वीरा आ आ वीरालोळवी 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 मग हळू धरुनी कर रत्नाला जणू हाल्याला कर रत्नाला जणू हाल्याला नाथ हा माझा मोहेखला, नाथ हा माझा मोहेखला, शिशुपाला भारी झाला, वीर रुक्मी शिशु समाणला, नाथ हा माझा मोहेखला, नाथ हा माझा मोहे.
तर ही मालिका मंडळी तुम्ही फेसबुक पेजवर स्मृतिगंधच्या बघा, यूट्यूब चॅनलवर बघा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुम्हाला कसं वाटतं हे आम्हाला जरूर कळवा.